सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवतीर्थ स्मारक समितीच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शहर आणि परिसरातील विविध राजकीय घडामोडी आणि विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीदरम्यान इचलकरंजीतील ई एस आय सी हॉस्पिटलच्या नूतनीकरणासंबंधी आणि अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांच्या उपलब्धतेबाबत मंत्री आबिटकर यांनी संबंधित अधिकारी चौधरी यांना सूचना दिल्या. त्यांनी रुग्णसेवा अधिक प्रभावी करण्यासाठी तातडीनं आवश्यक कामकाज पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसंच I G M रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेऊन त्यांचा पगारवाढीचा विषयही चर्चेला गेला. या संदर्भात मंत्री आबिटकर यांनी सकारात्मक भूमिका घेत कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल असं आश्वासन दिलं. दरम्यान महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शहरातील शिवतीर्थाच्या विकासाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतही चर्चा झाली. यावर मंत्री आबिटकर यांनी लवकरात लवकर आवश्यक निधी मंजूर करून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शिवतीर्थ समिती अध्यक्ष आणि जिल्हा नेते पुंडलिकराव जाधव, कार्याध्यक्ष आणि मराठा महासंघ ग्रामीण जिल्हाध्यक्ष शहाजी भोसले, स्मारक समिती सदस्य आनंदराव कांबळे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.